आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
उमरखेड लोकसभा निवडणूक कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग संपन्न. पंधरा हिंगोली लोकसभा निवडणूकच्या तयारीचा ब्याऐंशी उमरखेड विधानसभा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग आज राधाकृष्ण मंगल कार्यालयात संपन्न झाला. या प्रशिक्षण वर्गाला हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, यवतमाळ जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार सुरडकर यांनी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. उमरखेड लोकसभा निवडणूक कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग संपन्न. पंधरा हिंगोली लोकसभा निवडणूकच्या तयारीचा ब्याऐंशी उमरखेड विधानसभा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग आज राधाकृष्ण मंगल कार्यालयात संपन्न झाला.